हाय फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? मस्त मजेत ना? मी आशा करते तुम्ही मजेतच असाल. फ्रेंड्स, दालचिनी हा प्रत्येक भारतीय स्वयंपाकघरात आढळणारा एक अतिशय सामान्य घटक आहे. दालचिनीचा वापर आपल्या देशात आणि आपल्या शेजारील देशात मोठ्या प्रमाणात केला जातो. आशियाई पाककृतीमध्ये दालचिनीचा वापर मोठ्या प्रमाणात केला जातो. इंडोनेशिया हा त्याचा सर्वात मोठा उत्पादक आणि श्रीलंका हा त्याचा सर्वात मोठा ग्राहक आहे. बहुतेक आशियाई देशांमध्ये दालचिनीचा वापर फक्त मसाला म्हणून केला जातो, तर काही ठिकाणी त्याच्या औषधी गुणधर्मामुळे सुद्धा वापरला जातो. दालचिनी प्रत्यक्षात दालचिनी प्रजातीच्या झाडांच्या देठांच्या आतील भागातून काढली जाते. दालचिनीचे वैशिष्ट्य म्हणजे ते खारट आणि गोड या दोन्ही पदार्थांमध्ये वापरता येते. याशिवाय याचा उपयोग औषधांमध्ये सुद्धा केला जातो. फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दालचिनी खायचे फायदे समजून सांगणार आहे. त्याचबरोबर मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी दालचिनी खायचे तोटे सुद्धा समजून सांगणार आहे. म्हणून माझा हा आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, बिलकुल व्हिडिओ सोडून जाऊ नका. आणि जर अजून तुम्ही माझ्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा. तर चला फ्रेंड्स, व्हिडिओला सुरुवात करूया. दालचिनी खाण्याचा पहिला फायदा आहे शरीर डिटॉक्स करण्यास मदत करते. दालचिनी खाण्याचा एक मोठा फायदा म्हणजे ते शरीराला डिटॉक्स करण्यास मदत करते. हे शरीराच्या आतील सर्व धोकादायक आणि हानिकारक विषारी पदार्थ बाहेर काढून शरीराचे एकूण आरोग्य सुधारते. याचा फायदा घेण्यासाठी तुम्ही दालचिनीचे काही तुकडे, लिंबाचे काही तुकडे पाण्यात टाकून डिटॉक्स वॉटर तयार करू शकता. दुसरा फायदा आहे वजन कमी करण्यास मदत होते. वजन कमी करण्याचा प्रयत्न करणाऱ्यांसाठी दालचिनी खूप फायदेशीर आहे. दालचिनीमध्ये असलेले पॉलिफेनॉल हे एक प्रकारचे अँटीऑक्सिडंट्स आहेत, जे शरीरातील रक्तातील साखरेची पातळी नियंत्रणात ठेवतात आणि अन्नाचे चरबीमध्ये रूपांतर करण्याची प्रक्रिया सुद्धा कमी करतात. दालचिनीमध्ये असलेले लठ्ठपणा विरोधी गुणधर्म सुद्धा लठ्ठपणा टाळतात. चरबी जाळण्याची प्रक्रिया करण्यासाठी किंवा वेगवान करण्यासाठी रोज सकाळी कोमट पाण्यात लिंब, मध आणि पाव चमचा दालचिनी पावडरचे सेवन करा. तिसरा फायदा आहे कर्करोग प्रतिबंधात उपयुक्त. संशोधनात असे दिसून आले आहे की दालचिनीमध्ये रसायन प्रतिबंधक गुणधर्म आहेत, जे शरीरात कर्करोगाच्या पेशी तयार होण्यापासून किंवा पसरण्यापासून रोखतात. दालचिनी त्वचेच्या कर्करोगापासून सुद्धा संरक्षण देते. चौथा फायदा आहे पचनक्रिया बरोबर ठेवते. पोटाशी संबंधित समस्यांसाठी दालचिनीचा वापर बऱ्याच कालापासून केला जातो. प्राचीन काळी वैद्य आणि हकीम त्यांच्या औषधांमध्ये दालचिनी वापरत होते. दालचिनीमध्ये असलेले अँटीबॅक्टेरियल आणि अँटी इन्फ्लेमेटरी गुणधर्म पोटात बॅक्टेरिया वाढण्यापासून रोखतात आणि संक्रमणापासून संरक्षण करतात. रोजच्या जेवणात थोड्या प्रमाणात दालचिनीचे सेवन केल्यास पचनक्रिया व्यवस्थित राहते. याशिवाय पोटाच्या इतर आजारांपासून देखील दूर ठेवते.
पाचवा फायदा आहे तोंडाच्या आरोग्यासाठी चांगले आहे. तोंडाची दुर्गंधी, हिरड्यांचे आजार किंवा दातदुखी असो, तोंडातील बॅक्टेरियामुळे तोंडाच्या आणि दातांच्या बहुतेक समस्या उद्भवतात. मी तुम्हाला मगाशीच सांगितलं आहे की दालचिनीमध्ये अँटीबॅक्टेरियल गुणधर्म असतात आणि हे गुणधर्म तोंडाच्या आत बॅक्टेरिया वाढण्यापासून रोखण्यासाठी आणि नष्ट करण्यासाठी मदत करतात. तोंडाच्या चांगल्या आरोग्यासाठी एक ग्लास पाण्यात एक तुकडा दालचिनीचा टाकून चांगल्या प्रकारे उकळा. नंतर या पाण्याने तोंड साफ धुवा. काही दिवसातच तुम्हाला फरक जाणवेल. सहावा फायदा आहे ब्राकायटिसमध्ये फायदेशीर. ब्राकायटिस हा श्वसनाचा आजार आहे जो बदलत्या हवामानामुळे आणि प्रदूषणामुळे होतो. या आजारात फुफ्फुसामध्ये जाणाऱ्या श्वसन मार्गात सूज आणि संसर्ग होतो. यामुळे श्वास घेण्यास खूप त्रास होतो. याशिवाय या आजारात छाती जळजळ होण्याची समस्याही सामान्य आहे. दालचिनीतील अँटीबॅक्टेरियल गुणधर्म या आजाराला कारणीभूत असलेल्या बॅक्टेरियाचा प्रभाव कमी करण्यासाठी खूप मदत करतात. दालचिनीच्या तेलाने छातीवर मसाज केल्याने आणि गरम पाण्यात दालचिनी टाकून वाफ घेतल्याने या समस्येत बराच आराम मिळतो. सातवा फायदा आहे निरोगी त्वचा मिळवण्यासाठी उपयुक्त. दालचिनीतील अँटी इन्फ्लेमेटरी, अँटीफंगल आणि अँटीबॅक्टेरियल गुणधर्म त्वचेला निरोगी ठेवण्यासाठी खूप मदत करतात. हे केवळ त्वचेवरील डाग कमी करण्यासाठी मदत करत नाही, तर मुरूम कमी करण्यासाठी देखील उपयुक्त आहे. दालचिनी देखील त्वचेला बॅक्टेरियामुक्त ठेवून निरोगी ठेवण्यासाठी खूप उपयुक्त आहे. दालचिनीचे घटक असलेली अनेक स्किन केअर उत्पादने आज बाजारात उपलब्ध आहेत. इतकंच नाही तर दालचिनी त्वचेला तरुण ठेवण्यासाठी सुद्धा खूप फायदेशीर आहे, कारण त्यात अँटीऑक्सिडंट्स मुबलक प्रमाणात आढळतात. ते कॉलेजनचे नुकसान होण्यापासून संरक्षण करतात. त्यामुळे त्वचेची लवचिकता अबाधित राहते. फ्रेंड्स, मी तुम्हाला दालचिनी खायचे फायदे समजून सांगितलेले आहेत. आता मी तुम्हाला दालचिनी खायचे तोटे समजून सांगते. प्रत्येक गोष्टीप्रमाणे दालचिनी खाण्याचे सुद्धा काही तोटे आहेत. याचे अतिप्रमाणात सेवन केल्याने शरीरावर अनेक दुष्परिणाम होऊ शकतात. दालचिनी अतिप्रमाणात खाल्ल्यास यकृताला हानी पोचू शकते. रक्तातील साखरेची पातळी जास्त प्रमाणात कमी होऊ शकते. सेल हालचालींसोबतच यामुळे पोटाशी संबंधित इतर समस्या उद्भवू शकतात. त्वचेची ॲलर्जी देखील होऊ शकते. घसा आणि तोंडात जळजळ देखील होऊ शकते. आता शेवटी मी तुम्हाला समजून सांगते की दालचिनीचा उपयोग कसा करावा. तुम्ही रोजच्या जेवणात दालचिनी मसाला म्हणून वापरू शकता. हे वापरण्याचा हा सर्वात सोपा आणि सामान्य मार्ग आहे. दालचिनीपासून बनवलेले डिटॉक्स पाणी तुम्ही नियमित सेवन करू शकता. दालचिनी सेवन करण्याचा हा एक चांगला मार्ग आहे. यामुळे तुमचे वजन कमी होण्यास मदत होईल.
तुम्ही दालचिनी कोऱ्या चहामध्ये किंवा ब्लॅक टीमध्ये टाकून सुद्धा पिऊ शकता. हे सुद्धा तुमच्या शरीरासाठी खूप फायदेशीर आहे. दररोज सकाळी तुम्ही कोमट पाण्यात लिंब, मध, पाव चमचा दालचिनी पावडर टाकून पिऊ शकता. चांगल्या त्वचेसाठी तुम्ही दालचिनी पावडरमध्ये मध मिसळून तुमच्या चेहऱ्यावर लावू शकता. फ्रेंड्स, मी आशा करते की आजच्या व्हिडिओमध्ये जी माहिती मी तुम्हाला दिलेली आहे ती तुम्हाला खूप आवडली असेल आणि जर मी दिलेली माहिती तुम्हाला खूप आवडली असेल तर प्लीज मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा आणि माझा हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंडसोबत, रिलेटिव्हसोबत शेअर करा आणि जाता जाता माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला आणि माझ्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. Thank you, bye.